मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी, मुंबईकरांचा प्रवास आता सुसाट होणार आहे. सागरी किनारा महामार्गाचा आणखी एक टप्पा आता सेवेत येणार आहे. तिसरा टप्पा गुरुवारपासून खुला करण्यात येणार. मरीन ड्राईव्ह ते वरळीपर्यंतचा प्रवास सुसाट होणार आहे. वाहतूक कोंडी आता टाळण्यासाठी या ठिकाणी सागरी किनारा महामार्ग होत आहे आणि आज त्याचा तिसरा टप्पा हा खुला करण्यात येणार आहे. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, सागरी किनारा महामार्गाचा आणखी एक टप्पा आता सेवेत येणार आहे. तिसरा टप्पा गुरुवारपासून म्हणजेच आजपासून खुला होणार आहे. काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आज कोस्टल रोड प्रकल्पातील हा उत्तर वाहिनीतील टप्पा आहे आणि तो हाजी अली ते वरळी असा हा टप्पा असणार आहे आणि तो आज सकाळी 7 वाजल्यापासून नागरिकांसाठी खुला करणार आहे. तो रात्री 11 वाजेपर्यंत या मार्गावरती प्रवास करण्यात येईल आणि त्यात महत्वाचं म्हणजे शनिवारी आणि रविवारी हा महामार्ग जो असेल तो बंद असेल. या उत्तर वाहिनी महामार्गातील हाजी अली पासून पुढे अब्दुल गफार खान तसा रस्त्यामार्गे वरळी, वांद्रे सिलिंग यातून मुंबईकरांना प्रवास करता येणार आहे आणि सकाळी 7 वाजल्यापासून ही वाहिनी आज खुली झाली आहे. रात्री 11 वाजेपर्यंत हा प्रवास करता येईल. महत्वाचं म्हणजे या रस्त्याचं जी लांबी आहे 10.58 किलोमीटर, ती अवघ्या पाऊण तासाचं अंतर आहे, ते अवघ्या 20 मिनिटात पूर्ण होईल. आणि कमी मार्गिका जी संख्या आहे जी 4 पदरी जाणारी आणि 4 पदरी येणारी, एकूण 8 मार्गिका या रस्त्यामार्गात केल्या गेल्या आहेत. बोगद्यात एकूण 3 मार्गिका असणार आहेत, त्यात भूमिका, वाहनतळ आणि एकूण वाहन संख्या म्हणजे वाहनांची जी पार्किंग आहे ती एकूण 1800 असणार आहे. त्यामुळे आता मुंबईकरांना जो त्रास सहन करावा लागत होता Mumbai पासून उपनगरात जाण्यासाठी, तो आता हा जो 10 किलोमीटरचा रस्ता आहे तो पाऊण तासामध्ये पूर्ण करायला लागत होता, तो आता अवघ्या 20 मिनिटात होणार. त्यामध्ये मुंबईकरांना
महेंद्र, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.